कारण पक्ष आम्ही आहोत, धनुष्यबाण आमच्याकडे आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील या सरकारला जेव्हा राज्यपाल महोदयांनी बोलावलं, ते जे घटनाबाह्य घटनाबाह्य सरकार म्हणतात त्यांना मी सांगू इच्छितो, घटनाबाह्य ते लोक आहेत, कारण सुप्रीम कोर्टाने देखील आपल्या निकालामध्ये, निवडणूक आयोगाने देखील आपल्या निकालामध्ये म्हटलेलं आहे की त्यावेळेस पूर्व मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यामुळे या सरकार अस्तित्वात नव्हतं आणि आमच्याकडे चाळीस प्लस दहा पन्नास आणि भारतीय जनता पक्षाचे एकशे सहा असे एकशे चौसष्ट लोक ची मेजॉरिटी आमच्याकडे होती आणि मुख्यमंत्री म्हणून जेव्हा मतदान झालं तेव्हा एकशे चौसष्ट विरोधात नव्याण्णव, म्हणजे बहुमताचं सरकार आहे. आणि मग असं बहुमताचं सरकार असताना सुप्रीम कोर्टाने देखील गव्हर्नरने जे आम्हाला आमंत्रित केलं ते जस्टिफाय केलेलं आहे त्यांच्या ऑर्डरमध्ये. हे दोनशे चार पॅरा, दोनशे पाच पॅरामध्ये हे जरा जे अकलेचे तारे हे करतायत, पाजळतायत, ते जे आरोप करतायत त्यांनी जरा हे वाचावं आणि नंतर बोलावं.
सर हिंदी में बात सर हिंदी में
घटनाबाह्य सरकार बोलणाऱ्यांना आज मेरिटवर उत्तर मिळणं आम्हाला अपेक्षित आहे.
सर हिंदी में जानना चाहेंगे, सर हिंदी में जानना चाहेंगे, सर हिंदी में जानना चाहेंगे आज के फैसले को लेकर क्या कहेंगे?
त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, ते त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे आणि त्याचबरोबर म्हणून सरकार स्थापन झाल्यापासून सरकार आज पडणार, सरकार उद्या पडणार, अनेक ज्योतिषी आणले, सरकार काही पडलं नाही, मग मुख्यमंत्री बदलणार असं सुरू झालं. मुख्यमंत्री काही बदलले नाही, सरकार अधिक मजबूत झालं, सरकार अधिक मजबूतीने या राज्याच्या विकासाचं काम करतंय, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. दीड वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्याच्या जोरावर ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, महायुती नंबर एकला आली, यांचा नंबर शेवटून पहिला आला, म्हणजे पार खाली गेले ते. याचा विचार त्यांनी केला पाहिजे, याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, नंतर आमच्यावर आरोप केले पाहिजे.
शिंदे साहब, सर हिंदी में बता दीजिए, सर हिंदी में बता दीजिए।
शिवसैनिकांना काय सांगाल सर? शिवसैनिकांना काय सांगाल?
पूरे देश की निगाहें टिकी हुई है, हिंदी में जानना चाहेंगे आप। Shinde sir, sir sir sir
ये
आमदारांना व्हीप बजावणार का जर निर्णय तुमच्या बाजूने लागला तर?
अरे आजही आजही आमचा व्हीप जो आहे त्यांना लागू आहे, आजही व्हीप त्यांना लागू आहे आणि म्हणून तशाच प्रकारचा मेरिटवर आम्हाला निकाल अपेक्षित आहे.
सर, हिंदी शिवसैनिकांना
आज चार बजे के बाद मैं अधिकृत बात करूंगा, लेकिन मैं इतना ही कहूंगा कि हमारे पास मेजोरिटी है. विधानसभा में सड़सठ परसेंट, लोकसभा में पचहत्तर परसेंट. हमारे पास तेरह सांसद है और हमारे पास पचास विधायक है और इसी के बलबूते पर, मेजोरिटी पर चुनाव आयोग ने हमें ओरिजिनल पार्टी Shivsena पार्टी करके रिकॉग्नाइज किया है. धनुष्यबाण है जो सिंबल, वो हमें रिकॉग्नाइज किया है, वो दिया हुआ है. और इसलिए मैं चाहता हूं कि स्पीकर महोदय जी भी मेरिट पर हमारे को निकाल देंगे.